अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अखेर त्यांनी निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांपैकी आणखी एक आश्वासन खरं करून दाखवलं. चीन, कॅनडा आणि मेक्सिको या तीनही देशांमधून अमेरिकेत होणाऱ्या आयातीवर कर वाढवण्याचा निर्णय ट्रम्प यांनी जाहीर केला. कॅनडा आणि मेक्सिकोनंही अमेरिकेतील मालावर तितकंच आयात शुल्क लावण्याचा निर्णय जाहीर केलाय. त्यामुळे आता प्रत्यक्ष युद्धाऐवजी जगात टॅरिफ वॉर सुरू होताना दिसतंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचा आणखी एक शब्द खरा केलाय. चीन, कॅनडा आणि मेक्सिकोतून येणाऱ्या मालावर अतिरिक्त आयात शुल्क लागू केलंय. ट्रम्प सरकारच्या निर्णयामुळे चीनी मालावरील आयात शुल्कात दहा टक्के, कॅनडाच्या मालावरील आयात शुल्कात पंचवीस टक्के तर मेक्सिकोवरील आयात शुल्कात पंचवीस टक्के वाढ करण्यात आली आहे. शिवाय इतर गोष्टी आणि इतर देशांवरही अतिरिक्त आयात शुल्क लावण्यात येईल असं सुतोवाच ट्रम्प यांनी यावेळी केलंय.
No, nothing. Not right now.
नाही नाही, हा निर्णय पूर्णपणे आर्थिक दृष्टीने घेण्यात आला आहे.
No, it's not. Pure economic.
या तिन्ही देशांची मोठी व्यापारी तूट आहे, त्यामुळे ती व्यापारी तूट भरून काढण्यासाठी हे निर्णय घेण्यात आले आहेत.
We have big deficits, as you know, all three of them. And in one case, they're sending massive amounts of fentanyl, killing hundreds of thousands of people a year.
एवढंच नाही, जिथे जिथे आमची व्यापारी तूट आहे त्या त्या ठिकाणी आम्ही असे आयात शुल्क वाढवू.
And in the other two cases, they're making it possible for this, uh, poison to get in.
Trump यांनी आयात कर वाढवल्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून कॅनडाचे काळजीवाहू पंतप्रधान जस्टिन ट्रुडोंनी अमेरिकन मालावर तेवढाच अतिरिक्त आयात शुल्क लावण्याचा निर्णय जाहीर केला. तिकडे मेक्सिकोनंही अमेरिकन मालावर शुल्क लावत जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय.
Tonight, I am announcing Canada will be responding to the U S trade action with twenty-five percent tariffs against a hundred fifty-five billion dollars worth of American goods.
अमेरिकेनं लावलेल्या करांचा जसा आम्हाला फटका बसणार आहे तसाच आमच्या प्रतिसादाचा त्यांनाही फटका बसणार आहे. आमच्या प्रतिसादानं अमेरिकेत रोज वापराच्या गोष्टी महाग होणार आहेत. फळभाज्या, बियर, perfume, कपडे, बूट अशा सगळ्या वस्तू महाग होतील. घरगुती वापराच्या वस्तू, furniture, क्रीडा साहित्य असं सगळं काही महागणार आहे.
This will include immediate tariffs on thirty billion dollars worth of goods as of Tuesday, followed by further tariffs on a hundred twenty-five billion dollars worth of American products in twenty-one days' time to allow Canadian companies and supply chains to seek to find alternatives.
आम्ही काही American राज्यांमधून येणाऱ्या मालावर सूट देण्याचा विचार करतोय, पण या कठीण काळात कॅनडाची जनता खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे. जगातला सगळ्यात चांगला शेजारी म्हणून आमचा लौकिक कायम राहील याची मला खात्री आहे.
Ayer decía que yo no tengo preocupación porque la economía de México está muy fuerte, muy sólida.
आम्हाला अमेरिकेच्या निर्णयाची चिंता नाही, हे मी कालच स्पष्ट केलंय. मेक्सिकोची अर्थव्यवस्था मजबूत आहे आणि मेक्सिकोची जनता आमचा देश पुढे नेण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत राहील याची मला खात्री आहे.
Y eso es gracias al pueblo de México, al pueblo trabajador que trabaja todos los días para sacar adelante.
Trump यांच्या निर्णयानं अकारण टॅरिफ वॉर सुरू होईल आणि त्याचा फटका जगभरातील ग्राहकांनाच बसेल असं मत चीनी वंशाचे अर्थतज्ज्ञ व्यक्त करतायत.
Uh, there's no winners in the war because tariff is nothing uh, than to add further cost on the entire supply chain, which eventually will be uh, absorbed by uh, all participants along the supply chain.
या अशा tariff वॉरमध्ये कुणाचंच भलं होत नाही, कारण आयात शुल्क वाढल्याने उत्पादनाची किंमत वाढते आणि अंतिमतः त्याचा भार ग्राहकांवरच येतो. म्हणजे आयात कर वाढल्याने ज्या अमेरिकन जनतेने ट्रम्प यांना निवडून दिलंय त्याच जनतेवर महागाईची कुऱ्हाड पडणार आहे.
And uh, uh, a large portion will eventually go to the consumers, uh, which are really American consumers.
निर्णय घेताना घेऊन टाकायचा, परिणाम व्हायचे ते होतील, अशी डोनाल्ड ट्रम्प यांची निर्णय प्रक्रिया आहे. जागतिकीकरणाच्या युगात मागचा पुढचा विचार न करता होणारे निर्णय आणि तेही जगातील आर्थिक महासत्तेच्या प्रमुखाकडून म्हणजे नव्या युद्धाला तोंड फोडण्यासारखंच आहे. Bureau report, N D T V Marathi.